हिंदू मुस्लिमांच्या एकतेचे प्रतीक असलेले हाजी हाफिज फतेह मोहम्मद जोधपुरी बाबांचा एकतीसावा उरूस मुबारक संग्रामनगर अकलूज येथे मोठ्या उत्साहात पार पडला. रविवार दिनांक बावीस रोजी विजय चौक दर्गा येथून मिरवणूक सुरू होऊन संग्रामनगर अकलूज येथील दर्गा येथे आणण्यात आली. सोमवार दिनांक तेवीस रोजी फतेहा खानीनंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी माढा मतदारसंघाचे नूतन खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांचा सत्कार ट्रस्टचे संस्थापक कमालभाई शेख यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच सलग एकतीस वर्षे उरूस साजरा करण्यास सहकार्य करत असलेल्या व्यक्तींचा यावेळी सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सलीम खान पठाण यांनी केले.
आए हुए तमाम ज़ायरीन का हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं, खुशामदीद करते हैं. तमाम आए, आए हुए बेहतरीन नज़्म नस्क यहाँ पर आपके लिए किया गया है. आप तमाम हज़रात से गुजारिश है इसी तरह।
खासदार धैर्यशीलजी मोहिते पाटील साहेब यांचा सन्मान या ठिकाणी कमिटीचे संस्थापक सन्मान्य कमालभाई शेख, माजी पंचायत समिती सदस्य यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. भैया साहेबांना विनंती आहे, सन्मानाचा स्वीकार करावा. युवा नेते, एखाद्या गावाची दशा पाहून विकासाची दिशा ठरवणारं नेतृत्व, एखाद्या समाजाला नेमकी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पाहून त्यासाठी त्यांना देणगी देणारे, त्यांना मदत करणारं नेतृत्व. भैयासाहेब, मी नेहमी सांगतो की नेवऱ्यापासून न्यूयॉर्क पर्यंत आणि अकलूज पासून अमेरिकेपर्यंत असं क्षेत्र नाही ज्या क्षेत्रामध्ये आदरणीय भैयासाहेबांचा दबदबा नाहीये. रेल्वेचा प्रश्न असेल, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, प्रत्येक प्रश्न योग्य पटलावरती मांडून तो प्रश्न तडीला नेण्यामध्ये आदरणीय भैयासाहेबांचा हातखंडा आहे. आणि म्हणूनच अशा नेतृत्वाचा, युवा नेतृत्वाचा सन्मान आपणा सर्वांच्या वतीनं, उर्स कमिटीच्या वतीनं, उर्स कमिटीचे संस्थापक आदरणीय कमालभाई शेख यांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न होतोय. अकलाईच्या कळसारोहणाच्या वेळेस भैयासाहेब मी बोललो होतो की श्रद्धा अकलाईवरती ठेवावी, आशीर्वाद दादांचा घ्यावा. श्रद्धा अकलाईवरती ठेवावी, आशीर्वाद दादांचा घ्यावा. सारी क्षितिजे मला अपुरी आहेत, मी तर राजसिंहांचा छावा. आदरणीय भैया साहेबांनी या सहकार पंढरीचे उपसरपंच, माळशिरस तालुका पंचायत समितीचे सभापती, सोलापूर जिल्हा परिषदेचे पक्षनेते अशी अनेक पदं भूषवली आणि त्या पदांना न्याय देण्याचं काम केलं. लोकांच्यासाठी.